नमस्कार मंडळी, आज आपण की नाही साबुदाण्यापासून साबुदाण्याचे थालीपीठ बनवणार आहोत. साबुदाण्याची खिचडी खाऊन खूप कंटाळा आला असेल तर हा पर्याय एकदमच मस्त आहे. आपल्या घरात वयस्कर आई-वडील किंवा सासू-सासरे असतील तर त्यांना काय होतं, खिचडी खाण्यासाठी खूप प्रॉब्लेम होतो. तर हे जर थालीपीठ तुम्ही त्यांना बनवून दिले तर मस्तपैकी ते एन्जॉय करतील, खातील. चला आपण पाहणार आहोत हे थालीपीठ कसे बनवायचे. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारीच असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे पुढचे सगळे व्हिडिओ तुम्हाला लगेचच पाहता येतील. तर आपण आता बनवायला घेऊया. अगदी आपण खिचडीला जे साहित्य वापरतो की नाही तेच साहित्य आपल्याला इथे वापरायचे आहेत. साबुदाणा, बटाटा, शेंगदाण्याचा कूट आणि हिरवी मिरची वाटलेली. तर सगळ्यात अगोदर मी एका मोठ्या परातीमध्ये साबुदाणा हा भिजवलेला आहे, हा काढून घेते आहे. रात्रभर मी हा भिजत ठेवला होता, छान असा मस्तपैकी भिजला आहे. त्यामध्ये हे उकडलेले बटाटे आहेत, मी 2 घेतलेले आहेत, ते छान असे बारीक किसून घेते आहे, म्हणजे व्यवस्थित याच्यामध्ये मिक्स होतात. किसताना फक्त थोडी काळजी घ्यायची, हाताला आपला लागू नये म्हणून. असेच वेगवेगळे उपवासाचे मी पदार्थ माझ्या चॅनलवर टाकलेले आहेत, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. आता हे बटाटे आपले किसून झालेले आहेत. आता हिरवी मिरची मी ही बारीक करून घेतलेली आहे, ती आपली आवडीनुसार आपण टाकायची, आपण जेवढं तिखट खातो त्यानुसार. शेंगदाण्याचा कूट हा मी यामध्ये टाकून घेते आहे. थालीपीठ चांगले थापता यावे म्हणून राजगिऱ्याचे मी थोडेसे यामध्ये पीठसुद्धा वापरते आहे, त्यामुळे आपल्याला थालीपीठ चांगलं थापता येईल. आता मीठ यामध्ये चवीनुसार आपण टाकणार आहोत. थोडासा लिंबाचा रस टाकणार आहे मी, त्यामुळे छान अशी टेस्ट येते. आणि हे सगळं आता आपल्याला मस्तपैकी मळून घ्यायचं आहे. अगदी वाटलंच तर थोडासा पाण्याचा हात लावून हे मळून घ्यायचं आहे. आपण जसं पीठ मळतो की नाही तशाच पद्धतीने आपण हे मळून घेतलं आहे. अशा प्रकारे आपलं 5-10 मिनिटांसाठी आपण असंच ठेवून घेतलं होतं. आता याचे आपल्याला गोळे करायचे आहेत, त्यासाठी आपण पहिल्यांदा थोडासा तेलाचा हात लावला आहे आणि छान असे आपले गोळे करून घ्यायचे. आपल्याला जसा आकार छोटे मोठे जशा आकाराचे आपल्याला थालीपीठ थापायचं आहे त्याप्रमाणे गोळे बनवून घ्यायचे. आता हे गोळे बनवून झाले. आता एक प्लास्टिकचा कागद घ्यायचा आणि त्याला थोडासा तेलाचा हात लावायचा आणि हे थालीपीठ यावरती छान असं थापून घ्यायचं. तेलाचा हात लावल्यामुळे काय होणार आहे आणि प्लास्टिक असल्यामुळे हे चिकटणार नाही आहे. छान हातानेच थोडासा आकार द्यायचा, नाहीच जमलं तर लाटण्याने थोडंसं त्याला लाटायचं, म्हणजे छान असं गोलाकार तयार होईल. थोडंसं चिरतं पण काही हरकत नाही, तुटणार नाही. हळूहळू हे करायचं.
आणि जर वाटलंच तर तुम्हाला साबुदाण्यापासून जर होत नसेल तर काय करायचं, हा साबुदाणा थोडासा आपण जेव्हा पीठ तयार करतो ना त्यावेळेला थोडासा मिक्सरला बारीक करून घ्यायचा, म्हणजे तो बारीक होतो आणि मग पटकन थालीपीठसुद्धा थापता येतं. मी काही हे मिक्सरला बारीक केलं नाही, असंच वापरलं आहे. आता तवा गरम झालेला आहे, हे थालीपीठ आपण यावरती छान मस्तपैकी शेकून घेऊया दोन्ही बाजूनी. तेल तूप जे काही तुम्ही खाता ते वापरून हे थालीपीठ छान असं खमंग आपण भाजून घेणार आहोत. अशाच प्रकारे तुम्ही हे थालीपीठ ह्या उपवासाला, आता महाशिवरात्री तर आली आहेच आहे, तर तुम्ही हे थालीपीठ नक्की करून बघा. तुमच्या घरातल्यांना खायला द्या, घरातल्या मंडळींना खूप आवडेल, मुलांना तर खूपच आवडतं. खिचडी आणि साबुदाण्याचे काही जे पदार्थ असतात ना ते मुलं खूप आवडीने खातात. हे तुम्ही नक्की करून बघा. बघा आपले थालीपीठ आता छान मस्तपैकी खमंग भाजून झाले आहे. मी आता हे मस्त गरम गरम खायला देते आहे. तुम्ही नारळाची चटणी, शेंगदाण्याची चटणी, कसलीही चटणी बनवा, त्याबरोबर खा, एकदम मस्त लागते.
तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? आवडली असेल तर लाईक आणि कमेंट्स करायला अजिबात विसरू नका बरं का. आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा. आपण पुन्हा भेटणार आहोत माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.